एकंदरीत कामाबद्दल वगैरे.
खरं तर हा भारत बराच सुधारलेला झालेला आहे. भारतातल्या बऱ्याच संस्कृतींपासनं आपण आता खूप काही शिकून एका वेगळ्या वळणावर असताना, आधुनिकतेकडे असताना सुद्धा जो पुरुष प्रधान संस्कृतीचा बडगा आहे ना, तो अजूनही स्त्रियांना छळतो आहे. आणि या सगळ्या प्रश्नांना जवळपास शहरातील स्त्रिया तोंड देत आहे, पण संविधानाने प्रत्येक तळागाळातल्या स्त्रीला याचा अधिकार आणि हक्क दिलेला आहे, हे आपण कुठेतरी विसरतो आहोत. आणि म्हणूनच जंगल झाडे असतील आणि तिथे लांब लांबपर्यंत पाडे पोडे तांडे असतील, इथल्या महिलांना अजूनही या सगळ्या संदर्भातल्या कायद्यांबद्दल माहिती नाही आहे आणि तशाच कुठेतरी महिला अत्याचारित राहत आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. आणि संविधानिक अधिकार असूनही, त्या स्त्रिया असूनही आपण फक्त जेंडर इक्वॅलिटीच्या गोष्टी करत असताना कुठेतरी स्त्रियांवर अन्याय होतो आहे. आणि मीही एक ट्रान्सजेंडर वुमन असल्यामुळे मला त्या स्त्रियांच्या या सगळ्या गोष्टींचा एक वेगळा पडदा या चित्रपटाच्या माध्यमातून पाहायला मिळतो आहे. आणि म्हणूनच की काय, यामध्ये स्त्रीप्रधान ज्या काही गोष्टी आहेत त्या पडद्याच्या समोर आणून लोकांना दाखवण्याची या चित्रपटातून एक केविलवाणी प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे. आणि नक्कीच सर्वांनी हा चित्रपट पाहावा आणि त्यातून पुरुषप्रधान संस्कृती आणि स्त्रीप्रधान संस्कृती, जिथे आपण जेंडर इक्वॅलिटी म्हणतो, याच्या पलीकडे तुम्हाला काहीतरी पाहायला मिळणार आहे.
एकंदरीत अनुभव काय म्हणते, कसं वाटत आहे तुम्हाला विदर्भात येऊन वगैरे आणि चित्रपटाचा काय अनुभव?
खरं तर असं आहे, विदर्भात हा पहिलाच दौरा आहे. गाभुळी चित्रपटाच्या निमित्ताने मला विदर्भात यायला मिळालं आणि जेव्हा मी पाड्यांवर, खोड्यांवर आणि आदिवासी बांधवांमध्ये फिरले तेव्हा कळालं की इथपर्यंत अजून ज्या सुखसुविधा आहेत त्या पोहोचल्या नाही. कुठेतरी प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे, कुठेतरी सेवाभावी संस्था, NGOs असतील किंवा समाजसेवी ज्या काही संघटना असतील त्यांचं इकडे कधीतरी दुर्लक्ष होतं आहे की काय, असा अनुभव इथे येतो आहे. आणि बऱ्याच स्त्रियांशी रिलेटेड मासिक पाळीच्या संदर्भातल्या गोष्टी असतील किंवा तृतीयपंथीयांच्या संदर्भातल्या गोष्टी असतील आणि बरेच असे प्रश्न आहेत जे पक्क्या घरांपर्यंत येऊन पोहोचतात, ते अजूनपर्यंत इथे पोहोचले नाही, असा एक भयावह अनुभव इथे पाहायला मिळाला आहे. आणि चित्रपटात काम करताना हे सगळी 80च्या दशकातली दृश्य मला आत्ता अनुभवायला मिळत आहेत, त्यामुळे कुठेतरी मनामध्ये एक सल राहून जाते आहे की त्यावेळी जर या सगळ्या गोष्टींचा विचार केला गेला असता तर आज अशा चित्रपटांची गरज पडली नसती.
एकदम व्यवस्थित.